छगन भुजबळ ओबीसीच्या उपसमितीचे नेते म्हणून तुम्ही स्वतः बनवून घेताय आहे तर त्या छगन भुजबळना सल्ला आहे की ओबीसीवरती जो अन्याय अत्याचार झाला गेल्या तीस चाळीस वर्षापासून ओबीसीचे नेते बनून फिरणाऱ्या छगन भुजबळनी पहिल्या तीनशे शेहेचाळीस जाती सांभाळाव्यात तुम्ही तुमच्या जातीचं भलं करून घेतलं इतरांच्यावरती अन्याय केला आणि त्या ठिकाणी येऊन सांगता की तुम्ही आरक्षणाच्यावरती विरोध करता मराठ्यांना विरोध करता कशासाठी संबंध काय तुम्हाला जर खरंच लोकांचं भलं करायचं असेल तर सगळ्या लोकांचं कल्याण करा ना तुम्ही तुमच्या एका समाजाचे पंधरा पंधरा सोळा सोळा आमदार एका समाजात तेरा चौदा आमदार तुमच्या जिल्हा परिषद तुमच्या शासकीय योजना सवलती तुमच्या सगळ्या आय एस आय पी एस वेगवेगळ्या एम पी एस सी राज्यसेवेला अधिकारी तुमचे आणि बाकीच्या लोकांच्यावर अन्याय ह्या का आम्ही केला काय आम्ही अन्याय केलाय का मग तुम्ही यावरती पहिला निर्णय घ्या आणि मग मराठ्यांना विरोध करा मराठा समाजाला सरकारनं आरक्षण दिलेलं आहे सरकार आणि मराठा समाज बघून घेईल तुमच्यावर कुठं अन्याय झाला तुम्ही सरकारशी बोलाला मराठ्यांच्यावर तुम्ही का भुगताय आणि मराठा समाज एवढा साधा सुद्धा नाही आहे की तुमचं ऐकून घेणं एवढा आमचं एकच म्हणणं आहे की या जिल्ह्यामध्ये राज्यामध्ये तालुक्यामध्ये भाईचारा राहिला पाहिजे समाज समाज एकत्र राहायला पाहिजे समाजात जातीभेद बुद्धिभेद करणाऱ्या छगन भुजबळ या अजित पवारांनी पहिला या सत्तेतून बाहेर घासला पाहिजे राजीनामा दिला पाहिजे आणि ह्याने रस्त्यावरून लढायला आणि कुठले सांगतात चोपन्न टक्के आम्ही कुठले चौपन्न टक्के तुम्ही काय कोणाला सांगता चोपन्न चोपन टक्के चोपन चोपन्न टक्के आणि मग तुम्हीच कसे एकटे तुम्ही काढा ना आकडेवारी जे बांटी आयोगानं साडेछत्तीस सदतीस सदतीस टक्के तुम्हाला डिक्लेअर केलं आणि तुम्ही सांगता चोपन्न टक्के आम्ही तुमच्याकडे अजून इम्पिरिकल डेटाच नाही आहे जातीची आकडेवारी नाही आहे समाजाची आकडेवारी नाहीत तुम्ही स्व सो, स्वयंघोषित जे तोंडाला राहील ते बोलताय लोकांना सांगताय टी व्ही मीडियावरती खोटं बोलताय ते खोटं बोलणं बंद करावं भुजबळाने आणि तुम्ही जे लोकं पाठवलेली आहेत जी लोकं समाजाला खाल खालून पाडून बोलतायत समाजाला शिवीगाळ करतायत आमच्या नेत्यांना शिवीगाळ करतायत हे चालू देणार नाही आम्ही जशास तसं उत्तर देऊ तुम्ही जर शिवीगाळ करून दे करण्याचा प्रयत्न करत असाल तर तुमच्या नेत्यांना आवरा आम्ही कुठल्याही समाजाच्या विरोधात नाही पण आमच्या नेत्यांच्यावर समाजावर बोलत असाल तर तुमच्या नेत्यांना सुद्धा हातात दांडकी घेऊन जा विचारायची ताकद आमच्यामध्ये आहे त्यांचं म्हणणं आहे की मराठा समाजाला सगळ्यात जास्त निधी देण्यात आली ओबीसी हो घे ना तुला तू उपसभेचा अध्यक्ष ना भुजबळ उपसभेचा अध्यक्ष ना घे ना मग तुला कुणी अडवला बस की सरकारमध्ये जाऊन कर उपोषण आझाद मैदानाला जाऊन निधीसाठी मीडियावर कशाला बोंबोलतो असं तुम्हाला वाटतं का त्यांना मुद्दा म्हणून कोणीतरी पुढं केलेलं आहे ते काय बा लहान पोरग थोडे पुढं करायला त्याला फक्त त्याचं दुकान चालवायचं आहे छगन भुजबळ मराठ्यांच्या नावावरती त्यांना कुठल्या ओबीसीचं भलं करायचं नाही आहे ना त्याला स्वतःचं काय भलं करायचं आहे त्यांनी फक्त मराठा ओबीसी गावगावात वाद लावायचा आहे एवढाच त्याचा उद्देश आहे आणि स्वतःचं राजकारण करायचं आहे याबद्दल मुख्यमंत्र्यांना काय करणार या छगन भुजबळ मंत्रीपदावर असताना कुठल्या जाती धर्माबद्दल बोलू शकत नाही त्यांनी समतेची शपथ घेतलेली संविधानिक पदावर आहे त्यांना ह्या गोष्टी करायच्या स्वतःचा राजीनामा घेऊन रस्त्यावर यावं आणि त्यावेळेला कराव्यात तर सत्तेवर असताना जर तुम्ही भूमिका घेत असाल तर आम्ही मुख्यमंत्र्यांनी त्याची राजीनाम्याची मागणी करणार आहे आणि राज्यपालांच्याकडे देखील त्याची राजीनाम्याची मागणी करणार सरकारमध्ये त्यांचा राजीनामा नाही घेतला तर तुम्ही कोर्टात वगैरे काय करणार आम्ही कोर्टात जाणारच आहे ना कोर्टात जाणारच आहे आम्ही त्यांचं दुसरं एक म्हणणं आहे की मराठा समाजाने मुंबईच भेटी धरून हे सगळं अरे तू धर ना भुजबळ कुणी अडवला तू बस उपाशी चार पाच दिवस तू उपाशी राहा आम्ही सपोर्ट करतो तुला राहून बघ जरा उपाशी बघ तुला काय मिळतंय का आणि कर तीनशे शेहेचाळीस जातीचं जा भलं कशाला ना मराठाच्या नावानं बोंबोल तू